नमस्कार, Sunita's Kitchen आपले स्वागत आहे. आज मी शेंगदाण्याची पोळी बनवणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा पीठ मळून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ घेते. दोन वाटी गव्हाचं पीठ आहे. चवीनुसार मीठ, दोन चमच तेल आहे, गरम करून घेतलेलं आहे, ते घालूया आणि छानपैकी आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं आणि आता आपण हे झाकून ठेवूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता आपण भाजून घेऊया. छानपैकी आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण एक चमच बडीशोप घेतलेली आहे, ती भाजून घेऊया. आता आपण काढून घेऊया. छानपैकी आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये घालूया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. छानपैकी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये एक वाटी गूळ घालूया आणि आपण हे बडीशोप भाजलेली आहे ती घालूया आणि आता छानपैकी मिक्सरला बारीक करूया. अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमच तूप घालूया आणि परत मिक्सरला बारीक करूया. मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे बघा. बडीशोप टाकल्यामुळे चव खूप छान लागते. अशा पद्धतीने आता आपण गोळे करून घेऊया. आता आपण पोळी बनवून घेऊया. त्यासाठी पीठ घेऊया.
त्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं सारण घालूया. पीठ लावून घेऊया. आता छानपैकी लाटून घेऊया. आता आपली छानपैकी पोळी लाटून झालेली आहे. छानपैकी आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण पोळी टाकून घेतलेली आहे. छानपैकी दोन्ही बाजूने आपण पोळी भाजून घेऊया. यावर तूप घालूया. मस्त अशी आपली पोळी फुगलेली आहे. दोन्ही बाजूने छानपैकी खरपूस अशी भाजून घेऊया. मस्त अशी आपली खरपूस पोळी भाजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली शेंगदाणा पोळी तयार झालेली आहे. तुपाबरोबर खूप छान लागते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.